नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. कंधार तालुक्यातील तळाची वाडी या गावामध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला आग, संसार उपयोगी साहित्य जाळून खाक. कंधार तालुक्यातील तळाची वाडी या गावामध्ये सोमवारी दिनांक सोळा तारखेला दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी शॉर्ट सर्किटमुळे बंद घराला अचानक आग लागून रोख रक्कम ब्याण्णव हजार रुपये सह घरातील संसार उपयोगी असे एकूण चार लाख रुपये किमतीचे साहित्य जाळून खाक. ही घटना सोमवारी दुपारी सोळा तारखेला च्या दुपारी दोन वाजता दरम्यान घडली. शॉर्ट सर्किटमुळे ही घटना झाली. तळाचीवाडी येथील रहिवासी गोविंद भानुदास गर्जे हे पत्नीसह कंधारला आठवडी बाजार करण्यासाठी गेले असता त्याची मुले शाळेत गेली होती. बंद घराला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. यावेळी घरातून धूर येत येत असल्याने आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. वीज वितरण कंपनीला त्याची कल्पना दिल्यावर तिथे तात्काळ वीज पुरवठा खंडित करण्यात आला. तोपर्यंत आगीने रुद्ररूप धारण केले. घरातील रोख रक्कमसह संसार उपयोगी साहित्य, टी व्ही, फर्निचर, लोखंडी कपाट, फ्रीज, पलंग, भांडे, कपडे असे रोख रक्कम ब्याण्णव हजार रुपये, अर्थात मग चार लाख रुपयाचे नुकसान झाले. नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. मायभूमी न्यूजसाठी ॲडव्होकेट राहुल गीते, कंधार, नांदेड.